लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता बहिणींना मिळणार साडेचार हजार की फक्त दीड हजार? सरकारनं कोणता मोठा निर्णय घेतला आहे आणि तुमच्या खात्यात नक्की किती पैसे येणार आहेत हे स्पष्ट सांगतो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतात ते पाच मुद्दे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पहिला मुद्दा म्हणजे व्हेरिफिकेशन दरम्यान काही महिला अपात्र झाल्या, त्यांचं काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सखोल माहिती घेणार आहोत. जून, जुलै, ऑगस्ट हे तीन हप्ते थांबवण्यात आले. आणि तिसरा मुद्दा म्हणजे व्हेरिफिकेशन कोण करणार आणि कधी करणार. आणि चौथा मुद्दा, कोणत्या महिलेला साडेचार हजार रुपये मिळणार आणि कोणत्या महिलेला दीड हजार रुपये मिळणार. आणि पाचवा मुद्दा म्हणजे ज्यांना तेरावा हप्ता आलाय त्यांना त्यांचं पुढं काय, त्यांना काय मिळणार, किती मिळणार पैसे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, पहिला मुद्दा म्हणजे व्हेरिफिकेशन दरम्यान काही महिला अपात्र झाल्या. तर व्हेरिफिकेशन दरम्यान काही महिला अपात्र झाल्या यामागे भरपूर कारणे असू शकतात. त्यातील एक कारण म्हणजे तुमच्या घरात एका रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत होत्या हे देखील एक कारण असू शकतं. म्हणजे शासनाने सांगितल्याप्रमाणे एका घरात जर एका रेशन कार्डवर दोन महिला, म्हणजे दोन महिला कशा, तर एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. बघा, तर आपण आता दुसरा मुद्दा बघणार आहोत म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट हे तीन हप्ते थांबवण्यात आले. म्हणजे बघा, जून, जुलै, ऑगस्ट हे तीन हप्ते कोणाचे थांबवण्यात आले? ज्या महिला व्हेरिफिकेशन दरम्यान अपात्र झाल्या आहेत अपात्र झाल्या आहेत त्या महिलांचे त्या महिलांचेच जून, जुलै आणि ऑगस्ट हे तीन हप्ते थांबवण्यात आले आहेत. ज्या महिला पात्र यादीत होत्या त्यांचे जून आणि जुलै हे दोन्ही हप्ते वितरित झाले आहेत. म्हणजे बारावा आणि तेरावा हप्ता त्यांना आला आहे, फक्त चौदावा हप्ता त्यांचा येण्याचा बाकी आहे, कारण तो कोणालाच आलेला नाही अजून. त्यामुळे जून आणि जुलै आणि ऑगस्ट हे तीन हप्ते थांबवण्यात आले. हा मुद्दा आता तुमचा क्लिअर झाला असेल. तर बघा, तिसरा मुद्दा म्हणजे व्हेरिफिकेशन कोण करणार आणि कधी करणार. तर तर बघा, व्हेरिफिकेशन हे अंगणवाडी सेविकांकडून ज्या त्या गाव पातळीवर होणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका व्हेरिफिकेशन करणार आहेत. तर बघा, तुम्ही म्हणता असताना आता आमच्याकडे तर व्हेरिफिकेशन सुरू नाही झालं, असे काही आम्हाला कोणी म्हणलं पण नाही का व्हेरिफिकेशन सुरू झालं आहे, अंगणवाडी सेविका म्हणल्या नाही, असं तसं. तर बघा, व्हेरिफिकेशन हे सुरू झालेलं आहे, सरकारकडून शंभर टक्के आदेश देण्यात आले आहेत. तर काही ठिकाणी व्हेरिफिकेशन पूर्ण पण झालं आहे काही गावांचं, आणि काही गावात अजून सुरुवात पण नाही झाली. समजा काही गावात एक आठ आठ ते दहा दिवसापूर्वी जर व्हेरिफिकेशन पूर्ण झालं असेल तर त्या गावांची व्हे व्हेरिफिकेशनच्या नंतरची ज्या महिला अपात्र आहेत त्या वगळून पात्र महिलांची यादी ही तालुका स्तरावर आणि तिथून जिल्हा स्तरावर गेली असेल आणि ही यादी जिल्हा स्तरावर जाऊन अपडेट देखील झाली असेल. म्हणजे या महिलांना आता अपात्र महिला पात्र यादीत आल्या असतील.
तर तुम्हाला हा मुद्दा देखील कळाला आहे की व्हेरिफिकेशन कोण करणार आणि कधी करणार. तर बघा, चौथा मुद्दा म्हणजे कोणत्या महिलेला साडेचार हजार रुपये मिळणार आणि कोणत्या महिलेला पंधराशे रुपये मिळणार. तर बघा, आता मी आत्ताच तिसऱ्या मुद्द्यात सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांकडून जर आठ ते दहा दिवसापूर्वी जर तुमचे व्हेरिफिकेशन झाले असेल तर ती यादी जिल्हा पातळीवर गेली असेल, तालुका पातळीवरून जिल्हा पातळीवर आणि तिथे जाऊन ती यादी अपडेट देखील झाली असेल. म्हणजे ही यादी अपडेट झाल्यानंतर आता जो चौदावा हप्ता येणार आहे तो हप्ता ज्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचा हप्ता आलेला नव्हता अशा अशा बहिणींना चौदा हप्ता हा साडेचार हजार रुपयाचा मिळणार आहे. तो कसा बघा, जून जून जुलै आणि ऑगस्ट असे तीन हप्ते त्यांना सोबतच मिळणार आहेत. म्हणजे दीड हजार जूनचे, दीड हजार जुलै आणि दीड हजार ऑगस्टचे असा त्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना तेरावा हप्ता मिळाला होता, ज्यांना तेरावा हप्ता मिळाला होता त्या महिलांना त्यांचं काय, तर त्यांना चौदावा हप्ता हा दीड हजार रुपये मिळेल. हे हे फिक्स आहे, हे फिक्स आहे. त्यांना तेराव्या हप्त्यापर्यंत तेराव्या हप्त्यापर्यंत पैसे आले होते, मग त्यांना चौदावा हप्ता हा फक्त दीड हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या बहिणी अपात्र यादीतून पात्र यादीत आल्या त्या महिलांना फक्त असे साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर बघा, असा या मुद्द्याचं व्हेरिफिकेशन मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे. तर बहिणींनो, ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही पात्र आहात का ते नक्की तपासा. जर तुम्हाला तीन महिन्याचा हप्ता थांबलेला असेल तर एकत्रित साडेचार हजार रुपये थेट तुमच्या खात्यात येणार आहेत. तर ही बातमी इतर बहिणींना पण शेअर करा, जेणेकरून कुणी गोंधळात पडणार नाही. धन्यवाद.